नमस्कार, Shampriya kitchenमध्ये आपलं स्वागत आहे.
मी आज तुमच्यासोबत शेअर करते ज्वारीच्या कोंड्याच्या पापडची रेसिपी, जे आपण एकदम खुसखुशीत असे पापड बनवूया आणि तेही एकदम परफेक्ट मोजमापासोबत, ज्यामुळे आपल्या पापडला बिलकुल तडा जाणार नाही आणि एकदम खुसखुशीत होतील, जे तुम्हाला नक्कीच आवडतील. चला तर मग बनवूया मस्त आपण kondyache papad, तेही परफेक्ट मोजमापासोबत, जे तुम्हाला नक्कीच खूप आवडतील. तर kondyache papad बनवण्यासाठी मी जे आपण jwariche papad बनवताना ज्वारीचं पीठ चाळून घेतो आणि वरती जो कोंडा राहतो ना, तो कोंडा घेतलेला आहे मी.
कोंडा मी रात्रभर भिजवून घेतला आहे. तर भरपूर पाणी टाकून कोंडा भिजवून घ्यायचा आहे. या कोंड्यावरचं पाणी मी आता काढून घेत आहे, म्हणजे खाली राहायला गेलं आहे कोंडा आणि वरचंही पाणी फक्त अद्दर अद्दर आपण काढून घेऊ. पाणी अलगद काढून घ्यायचं आहे आणि खालचं पीठ यायला लागलं ना आपण बनवलेला चीक, तर पाणी काढून घ्यायचं बंद करायचं आहे. मी अद्दर अद्दर सगळं वरचं पाणी काढून घेतलेलं आहे. मी आता याच्यामध्ये टाकून घेते मी आता अर्धी वाटी ज्वारीचं पीठ. जर तुम्ही ज्वारीचे पापड करताना पीठ काढून ठेवलं असेल तर ते पीठ टाकून घ्यायचं आहे. ते नसेल तर आपलं रोजचं रेग्युलरचे ज्वारीचं पीठ आहे ते टाकलं तरी चालतं. तर मी हे ज्वारीचं पीठ व्यवस्थित मिक्स करून घेते. तर आता हा कोंडा आपण मोजून घेऊया, म्हणजे आपल्याला पाण्याचं प्रमाण कळतं किती घ्यायचं आपल्याला पाणी ते. एका पातेल्यानं हा कोंडा मोजून घेते. हे बघा, पातेलं भरण्यासाठी एकदम थोडंसं एवढंसंच कमी आहे. तर मी हे तीन पातेले बरोबर पाणी घेते. हे पातेले मी रिकामं करून घेते, म्हणजे आपल्याला याच भांड्यानं पाणी घेता येतं. मी आता एक मोठ्या साईजचं जाड बुडाचं पातेलं घेतलं आहे. तर ज्या भांड्यानं आपण कोंडा मोजून घेतला आहे त्याच पातेल्यानं मी एक पातेलं भरायला थोडंसं कमी होतं एवढंच, तर बरोबर तेवढंच तीन पातेलं मी पाणी घेत आहे. म्हणजे आपला कोंडा जेवढा आहे त्याच्या तीन पट पाणी घ्यायचं आहे. पातेलं मी आता गॅसवर ठेवलं आहे. पाणी गरम झालं आहे तर मी याच्यामध्ये टाकून घेते एक चम्मच मीठ, म्हणजे चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. नंतर मी याच्यामध्ये टाकून घेते एक चम्मच जिरे, अर्धा चम्मच लाल तिखट, पाव चम्मच मी पापड खार टाकून घेते आणि दोन चम्मच मी तीळ टाकून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तीळ टाकून घेऊ शकता. पाण्याला छान उकळी आलेली आहे. तर गॅस मी कमी करून घेते आणि याच्यामध्ये मी टाकून घेते आपण भिजवून घेतलेला कोंडा थोडासा थोडासा करून टाकून घ्यायचा आहे आणि लगेच मिक्स करून घ्यायचं आहे.
मी सगळा कोंडा टाकून घेतला आहे आणि मस्त मिक्स करत राहायचं आहे. जोपर्यंत आपलं हे मिश्रण थोडंसं घट्ट होतं तोपर्यंत हलवत राहायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये गुठळी वगैरे बनली जात नाही. मी सगळा कोंडा व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे, कुठेही गुठळी वगैरे नाही आहे. तर गॅस थोडासा मी मीडियम ठेवला आहे. जोपर्यंत आपलं हे मिश्रण घट्ट होतं आहे तोपर्यंत मीडियम ठेवायचं आहे, म्हणजेच दोन तीन मिनिट आणखीन आपण गॅस मीडियम ठेवू. आपलं पापडचं मिश्रण छान झालेलं आहे, घट्ट असं बघा या टाईपमध्ये झालेलं आहे. तर आता गॅस कमी करायचा आहे आणि हे पीठ छान दहा मिनिट आपण शिजवून घेऊ कमी गॅस करून. बारीक गॅस ठेवूनच हे पीठ छान शिजून घ्यायचं आहे, म्हणजे पापडला तडा वगैरे जात नाही. पीठ मी सात ते आठ मिनिट शिजून घेतलं आहे. याला बबल्स येत आहेत म्हणजे पीठ शिजलेलं आहे. तरी पण आपण एकदा मस्त मिक्स करू आणि परत एकदा आपण हे पीठ सात ते आठ मिनिटासाठी शिजवून घेऊ. म्हणजे सगळे मिळून हे पीठ म्हणजे कोंडा हा आपल्याला वीस ते पंचवीस मिनिट आपण कोंडा टाकल्यापासून मस्त शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे छान शिजला जातो. मी परत एकदा सात ते आठ मिनिटासाठी हे झाकून ठेवते आणि आपण आणखीन सात ते आठ मिनिट पीठ शिजवून घेऊ, म्हणजेच कोंडा शिजवून घेऊ. हे बघा आपला कोंडा छान शिजलेला आहे. तर वरती अशी साय आल्यासारखी होते बघा, छान शिजला ना कोंडा, म्हणजे आपलं हे कोंडाचं पापड्याचं मिश्रण जे आहे ना ते छान शिजलं ना तर हे वरती साय आल्यासारखं दिसतं. तर त्यावेळेस समजून घ्यायचं आहे आपलं हे मिश्रण छान शिजलं आहे. हे बघा खूप छान शिजलेलं आहे, या टाईपमध्ये झालेलं आहे. हे बघा या टाईपमध्ये झालेलं आहे, छान असं शिजलेलं आहे आपलं हे पापडाचं पीठ. तर आपण याचे आता पापड बनवून घेऊ. गॅस मी बारीक करते आणि एका दुसऱ्या छोट्या पातेल्यात मी हे शिजलेलं पीठ काढून घेते आणि गॅस अर्धं पीठ आपलं पापडी करेपर्यंत असंच बारीक गॅसवर राहू द्यायचं आहे, शिजत राहू द्यायचं आहे, म्हणजे थंड होत नाही पटकन, आणि झाकून ठेवायचं आहे. मी असं एका पातेल्यात छोट्या काढून घेते.
आणि हे बाकीचं पीठ मी झाकून ठेवते. जोपर्यंत आपल्या पापड्या अर्ध्या बनवून होत आहेत तोपर्यंत हे पीठ असंच गॅस चालू ठेवून झाकून ठेवायचं आहे. मी पापड बनवण्यासाठी एक कॉटनचा कपडा पाण्यातून ओला करून घेतलेला आहे, पिळून असा, म्हणजे कॉटनचा कपडा ओला करून घ्यायचा आहे आणि याच्यावरती आपण पापड बनवायचे आहेत. तर याला जस्ट चम्मचने आपण स्प्रेड करून घ्यायचे आहे. तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही छोटे मोठे पापड बनवून घेऊ शकता. हे पापड पटपट होतात. चम्मचने फक्त स्प्रेड करून घ्यायचे याला. आणि हे पापड थोडे जाडच बनवायचे, नाहीतर खूप पातळ होतात मग, त्यामुळे थोडेसे जाड बनवून घ्यायचे. पापड बनवताना आपण जो कपडा टाकलेला आहे पापड बनवण्यासाठी त्याला कुठेही चून पडू द्यायची नाही आहे. कपडा एकदम स्ट्रेट करून घ्यायचा आहे. मी सगळे पापड बनवून घेतले आहेत, काही छोटे तर काही मोठे असे पापड बनवून घेतलेले आहेत. हे पहा, आता मी याला एक दिवस फॅनखाली सुकवणार आहे आणि मग एक दिवस उन्हात सुकून घेणार आहे. हे बघा, छान झाले आहेत पापड एकदम. हे पहा, आपले पापड पंच्याहत्तर टक्के सुकलेले आहेत. तर याला कपड्याहून काढण्यासाठी काय करायचं आहे, आपण हा कपडा हा कपडा असा पलटून घ्यायचा आहे. हे बघा आपले पापड, तर जिथे जिथे पापड आहेत तिथं हलका पाण्याचा शिंतोडा मारून घ्यायचा आहे. थोडासा पाण्याचा शिंतोडा मारून घेते. हे बघा, सगळीकडे पाण्याचा शिंतोडा मारून घ्यायचा. पाण्याचा शिंतोडा मारल्यानंतर परत त्याला आपण सरळ करून घ्यायचा आहे. परत मी कपडा सरळ करून घेतला आहे. तर याला फक्त आपण ना ही ओढणी खेचायची अशी साईडला या टाईपमध्ये, तर पापड निघला जातो. हे बघा, पटकन निघतो असा. या टाईपनं सगळे पापड काढून घ्यायचे. हे बघा, एकदम व्यवस्थित निघला जातो. मी बाकीचे पण पापड असे काढून घेते. सगळे पापड काढून आपण परत उन्हात सुकून घ्यायचेत. उन्हात छान वाळून घ्यायचेत हे पापड परत एकदा.
हे पहा आपले कोंड्याचे पापड खूप छान झालेले आहेत. जर आपण तडा नाही केलेला यांना, मी एक दिवस हे फॅन खाली सुकून नंतर दोन दिवस मी याला छान उन्हात वाळवून घेतलं आहे, तर एकदम छान झालेले आहेत. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा असे पापड. मी तुम्हाला हा पापड तळून पण दाखवते. गावाकडे हे पापड जास्त तर विस्तवावर भाजून खाल्ले जातात शेंगदाण्यासोबत. हे विस्तवावर भाजल्यानंतर खूपच छान याची टेस्ट लागते. हा कोंड्याचा पापड आपला मस्त पटकन फुलला जातोय आणि कुठेही तडा गेलेला नाहीये. आपण पाण्याचं मोजमाप बरोबर घेतलं ना आणि व्यवस्थित शिजवलं कोंड्याचं आपण घेतलेला चीक, तर आपल्या पापडला कुठेही तडा जात नाही आणि छान खुसखुशीत असे मस्त फुलणारे पापड बनतात. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा असे पापड. हे पहा आपले पापड एकदम कुरकुरीत बनतात आणि हे विस्तवावर भाजल्यावर तर एकदम टेस्टी लागतात, एकदम खुसखुशीत असे होतात. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा हे पापड आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली तेही सांगा आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.